पावसाळ्यात ज्यावेळी तुम्ही इथे याल ना त्यावेळी तुम्हाला हा तलाव पूर्णपणे भरलेला पाहायला भेटेल. आता फार कमी पाणी इथे शिल्लक आहे. आणि हा जो भाग दिसत आहे ती तटबंदी आहे. याची तटबंदी म्हणण्यापेक्षा म्हणू शकतो की आपण हे छोटंसं धरणच आहे. हा जो तलाव आहे याला असा बांधारा घालून ना, म्हणजे अशी भिंत घालून पाणी अडवलं गेलंय. पावसाळ्यात हे तलाव पूर्णपणे भरतं आणि पुढचे काही महिनेपर्यंत पाणी त्यात जमा असतं. आता आपण थोडंसं अजून थोडं पुढे जाऊ, म्हणजे मी तुम्हाला गंमत दाखवेन. मी पावसाळ्यात आलो इथे, त्यामुळे ती मजा मी पाहिलेली आहे. मी म्हटलं ना की म्हणू शकतो की आपण हे एक धरण आहे. इथे आपल्याला एक छोटीशी वाट दिसते, म्हणजे असं गाईचं तोंड बनवलंय. आणि पावसाळ्यात ज्यावेळी हा तलाव पूर्णपणे भरतो त्यावेळी इथून पाणी येतं आणि असं या गोमुखातून बाहेर पडतं. आणि हा एक ओढा आहे आणि हा ओढा असा व्हायला लागतो. पण आता मी येऊन पाहिलं इथे तर पुढे ना ही वाट आता बंद केलेली दिसते, म्हणजे पाणी येण्याची वाट बंद केलेली दिसते. त्यामुळे आताचा अंदाज नाही मला की पाणी आता इथून बाहेर निघतं की नाही निघत. ठीक आहे, आता इथूनच आपल्याला असं खाली जायचंय आणि या वाटेनच आपण वाघ दरवाजापाशी पोहोचू. वाघ दरवाजापाशी पोहोचायला ना बरीचशी वाट खाली उतरायला लागते. उतरणार तर मग चढणंही आलंच, <laughs> त्यामुळेच सहजा एवढं कोणी कष्ट घेत नाही. ज्यांना खरीच किल्ला, अगदी संपूर्ण किल्ला पाहायची आवड आहे, इतिहासाची आवड आहे मनापासून, असेच लोक वाघ दरवाजापर्यंत येतात. वाघ दरवाजापाशी पोहोचलोय आपण आणि वाघ दरवाजाच्या थोडंसं वरती हा वाघ दरवाजा दिसतोय. तुम्हाला अंदाज आला असेल की कुठल्या ठिकाणी हा दरवाजा उभारला गेलाय. आपण अजून थोडंसं ना खाली जाऊन पाहू.
वाघ दरवाजापासून खाली थोडासा प्रयत्न करून आपण शेवटच्या या पॉइंटपर्यंत येऊ शकतो. पाहत असाल तुम्ही, इथून पुढे जाणं सामान्य माणसाला तरी शक्य नाही, फक्त इथून वाघच उतरू शकतो. म्हणूनच हा वाघ दरवाजा. ज्यांच्यात वाघाचं काळीज आहे तेच इथून उतरण्याचा प्रयत्न करू शकतात. तुम्ही पाहत असाल की कित्येक मीटरची खोली आहे, म्हणजे फ्री फॉल आहे. इथे जर 19-20ची जरी चूक झाली तरी पण आपण इथे पडलो तर सापडणार पण नाही, अशी ही जागा आहे. आणि पण एक पर्पज राहिला असेल इथे, हा दरवाजा जर आहे तर त्याचा पर्पज राहिला असेल कदाचित एमर्जन्सीमधून इथून निसटून जाता येईल किंवा वरती येता येईल, अशासाठी हा एका पर्पजसाठीच हा दरवाजा इथे असला असणार आहे. हा पुढचा जो डोंगर दिसतोय ना, काल संध्याकाळी जिथे वरती आपण ट्रेक करत आलो होतो तो हाच डोंगर आहे. आणि ती खाली जर तिथे वाडी दिसत असेल तर तिथेच ते सागरचं शिलेदार फार्म हाऊस आहे. तिथे रात्री मुक्काला आपण तिथेच होतो, त्यामुळे तिथून हा वाघ दरवाजा थेट दिसतो. ज्याप्रमाणे मी म्हटलं होतं की ज्याच्यात वाघाचं काळीज आहे ना तोच इथून उतरू शकतो. आणि मला हे सांगावं असं वाटेल, नक्कीच सांगावं असं वाटणार आहे मला की इथून सागर उतरलेला आहे. आणि तो फक्त उतरला नाही तर इथून खाली तो उतरून काही तिथे त्याला तोफगोळे भेटले होते, ती तोफगोळे घेऊन ते वरती आले होते. त्यामुळे ज्यावेळी आपण इथून आता खाली जाऊ ना त्यावेळी आपलं पहिलं व्यक्तिविशेष असणार आहे सागर, कारण आपण या कोकण दौऱ्यात अशा लोकांनाही भेटणार आहोत जी खास आहेत. त्यामुळे सागरला आपण इथे जाऊन सागरची एक छोटीशी मुलाखत घेणार आहोत. त्यामुळे आपण त्याच्याकडूनच ऐकून की त्याचा अनुभव कसा होता, तो कसा इथून उतरला होता. म्हणजे तुम्हाला अंदाज येईलच की कसं काय शक्य आहे डायरेक्ट, म्हणजे इथून पाहवत पण नाहीये खालचं, आणि अशा ठिकाणावरून तो खाली उतरलाय आणि हे कित्येक मीटर खोल आहे. फक्त उतरून ते वरती नाही आलं तर खाली त्यांनी एक शोध करून तोफगोळे शोधलेत आणि ती तोफगोळी किती म्हणजे लोखंडी असतात आणि किती ते वजन असतं त्याचं, अशी तोफगोळी घेऊन ते परत वरती आलेले आहेत.
वाडेश्वर मंदिराच्या थोडंसं वरती मला ही जागा दिसली. इथे हा बोर्ड दिसला. बोर्ड वाचला तर मला समजले की इथे हे काय काम चाललंय इथे. ज्यावेळी आपण खाली नाणे दरवाजेपाशी पोहोचलो होतो आणि त्यावेळी तिथे आपण एक जातं पाहिलं होतं आणि मी सांगितलं होतं की त्यावेळी शिवकाळात कसं ते कॉन्क्रीट तयार केलं जायचं आणि त्याच पद्धतीने ते आताही काम चालू आहे. तेच काम इथे चालू आहे. हा चुना दिसतोय आपल्याला आणि त्याची माहिती इथे या बोर्डवर दिलेली आहे, तीच मी तुम्हाला वाचून दाखवतो. सर्वप्रथम बांधकामासाठी व संवर्धनासाठी वापरण्यात येणारा चुना पाण्याच्या टाकीमध्ये 2 आठवडे कालावधीसाठी भिजवत ठेवला जातो, जेणेकरून पाणी व चुन्याची रासायनिक प्रक्रिया होऊन चुन्याचे हायड्रेशन होते. आता या ज्या टाक्या दिसत आहेत यामध्ये चुना घातलेला आहे, पाणी घातलेलं आहे आणि त्याचंही मिश्रण इथे भिजवत ठेवलेलं आहे. तसेच जवस, मेथी, बेलफळ, गूळ हे साहित्य सुद्धा 2 आठवडे या कालावधीसाठी पाण्यामध्ये मिश्रित करून त्यांचे विघटन करण्यात येते, जेणेकरून सदर मिश्रणाला चिकटपणा प्राप्त होतो. आता हे जे बॅरल दिसत आहेत ना, ते सर्व जो काही हा जिन्नस आहे ना, हा जिन्नस या बॅरलमध्ये ना असा पाण्यात भिजवत ठेवलेला आहे. हा दिसतोय जवस, मेथी, बेलफळ, सुकी, हा सर्व त्यांचे फोटोज इथे दिलेत. तदनंतर बांधकाम किंवा संवर्धनाच्या कामाच्या वापरावेळी पाण्यामध्ये भिजवलेला चुना व इतर भिजवलेले साहित्य तसेच विटांची भुकटी, रेती आवश्यक त्या प्रमाणामध्ये यांत्रिक ग्राइंडरमध्ये 45 मिनिटे कालावधीसाठी संमिश्रित करण्यात येते. तदनंतर हे मिश्रण बांधकाम म्हणजे त्यानंतर हे वापरात येतं. आता हा इथे हा ग्राइंडर दिसतोय. खाली ज्यावेळी आपण पाहिला होता त्यावेळी आपण तो जुन्या वेळचा जाता पाहिला होता. त्यावेळी बैल म्हणजे अजूनही तो वापरतात तिथे, म्हणजे तो जुना जाता नाहीये, नवीन जातच आहे. पण इथे हे जे ग्राइंडर दिसतंय हे आधुनिक काळातलं दिसतंय आणि हे सर्व मिश्रण या ग्राइंडरमध्ये घालून हे मिक्स केलं जातं. वाघ दरवाजा करून आपण आता परतलोय, राजदरबारकडे जातोय मी आता. आणि मला वाटतं जवळपास वाघ दरवाजा करून परत येईपर्यंत 1 तासभर गेलाय.
बालेकिल्ल्याचा मुख्य प्रवेशद्वार म्हणजेच हा नगारखाना. नगारखान्यातून आत प्रवेश करता समोर दिसतो तो राजदरबार. नगारखान्याचे आश्चर्यचकित करणारे वास्तुशास्त्र असे की इथे पेपर जरी फाडला तरी त्याचा आवाज सिंहासनस्थळी ऐकू येतो. हा तोच राजदरबार आहे जेथून स्वराज्याची सूत्रे हलवून सुराज्य उभे केले गेले. छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक सोहळा इथेच संपन्न झाला होता आणि इथेच झुकल्या होत्या कित्येक गर्विष्ठ माना.
राजदरबाराच्या मागे हा जो पूर्ण संपूर्ण परिसर आहे हा पूर्ण राजवाडा आहे. आणि हा जो चौतरा आहे स्पेशली हा वाला जो सगळ्यात शेवटी आहे, इथून सगळ्यात शेवटी, तर मानलं जातं की महाराजांचं निवासस्थान इथे होतं, महाराज इथेच राहायचे. आणि महाराजांनी ज्या शेवटचा श्वास घेतला किंवा महाराजांचा देहांत झाला तो याच ठिकाणी झालाय, त्यामुळे या स्थानालाही विशेष महत्व आहे. आता आपण तिथे सचिवालय होता, राजवाडा झाला, आता त्या बाजूला राणीवस आहेत, ज्या राणी ज्या होत्या त्या त्या भागात राहायच्या, त्यांचे वाडे त्या साईडला आहेत, तर तेही आपण पाहून घेऊ.
ही आहे टांगसाळ, म्हणजेच त्यावेळची नाणी बनवण्याचा कारखाना. इथून खाली उभे असलेले दोन मनोरे व त्यापुढे गंगासागर तलावही दिसतो. हा आहे राणीवसा, म्हणजेच राण्यांचा महाल. इथे रांगेत उभे असलेले 7 वाड्यांचे अवशेष पाहता येतात.
महाराजांचं जे अष्टप्रधान मंडळ होतं ना, ते इथे माझ्या मागे दिसतंय ना, त्यांचे वाडे इथे होते. म्हणजे राणीवसाच्या पुढे या खालच्या बाजूला अष्टप्रधान मंडळ मंत्र्यांचे वाडे होते आणि तिथून वरती हा राजवाडा आहे आणि त्याच्या पुढे नगारखाना आणि राजदरबार.
राणी महालांकडे तोंड केलं तर डावीकडे दिसणारा दरवाजा हा मेणा दरवाजा आहे. मेण्याचा उपयोग हा मुख्यतः स्त्रीवर्ग करायचा, त्यामुळे शक्यता आहे की राण्यांचे मेणे या दरवाजाला लागत असतील आणि इथून राण्या बालेकिल्ल्यात प्रवेश करत असतील.
इथून खाली काही तिकडे खाली वाडे दिसत आहेत आणि जर याच वाटेने तुम्ही खाली गेला तर रोपवेपाशी जाऊ शकता. म्हणजे ज्यावेळी तुम्ही रोपवेने वरती याल तर तुम्ही इथून किल्ल्यात एंटर कराल.
आपण ट्रेक करत आलो होतो, त्यामुळे आपण ट्रॅक करतच खाली जाणार आहोत. गाडी खाली आहे आपली. आणि मला असं वाटतं की गड किल्ल्यांवर यायचं तर चालतच ट्रेक करतच यायचं. ठीक आहे, ज्यांना शक्य नाही आहे, ज्यांचं वय झालंय किंवा काही अपंगत्व असेल त्यांच्यासाठी रोपवे हा ऑप्शन आहेच. पण जर शक्य असेल तर ट्रेक करणं हा किल्ले फिरण्याचा सर्वोत्तम पर्याय आहे.
मेणा दरवाजाच्या बरोबर विरुद्ध दिशेला पालखी दरवाजा आहे. महाराज असतील, युवराज असतील किंवा इतर मान्यवर मंडळींची पालखी या दरवाजाला लागत असतील आणि इथून पुरुष वर्ग बालेकिल्ल्यात येत असावा. पालखी दरवाजातून खाली उतरल्यावर डावीकडे हिरकणी बुरुजाकडे जाता येते, पण वेळेअभावी मला तिथे जाता नाही आले. उजवीकडून होळीच्या माळावर जाता येते. जाताना मनोरे पाहता येतात. आज ढासळलेल्या स्थितीत असलेले हे मनोरे पूर्वी 5 मजली उंच होते. पुढे असलेल्या गंगासागर तलावातून बालेकिल्ल्याला पाण्याचा पुरवठा व्हायचा.
जगदीश्वराच्या मंदिरापाशी जात असताना थोडंसं अलीकडे डावीकडे जर तुम्ही नजर घातली तर तुम्ही इथे पोहोचू शकता. सहजा हे नजरेत पडत नाही, त्यामुळे इथे कोणी येत नाही. तर याला म्हणतात कोलिम तलाव. इथून पुढे वरतीही काही वाडे आहेत आणि वरती जे समोर दिसतंय ना जगदीश्वराच्या थोडंसं अलीकडे काही खाऊच्या ज्या गाड्या होत्या तिकडनं थोडंसं एक काही सेकंदाच्या अंतरावर तुम्ही आले तिथे तर तुम्ही हा तलाव पाहू शकता.
हे आहे जगदीश्वराचे मंदिर. प्रथमदर्शनी ही मशिदीसारखी वास्तू वाटते. इस्लामिक वास्तुकलेचा प्रभाव या मंदिरावर दिसतो. मंदिर परिसर प्रशस्त असल्याने थोडा वेळ आपण येथे विसावलो जातो. मंदिरासमोर नंदीची विशाल मूर्ती आहे. खंड पावलेले त्याचे मुख कदाचित इस्लामिक राज्यकर्त्यांमुळे असावे. गाभाऱ्याच्या बाहेर हनुमंताची मूर्ती दिसते. ती मूळची इथली नव्हे, ती नंतरच्या काळात इथे आणली असावी. गर्भगृहात असणारे शिवलिंग हे मूळ शिवलिंग नव्हे. इस्लामिक राजवटीपासून वाचवण्यासाठी मूळ शिवलिंग इथून हलवले गेले. नंतर पेशव्यांच्या काळात या शिवलिंगाची स्थापना केली गेली.
हा आजचा आपण शेवटचा पॉइंट किल्ल्यावरचा करायला आलोय. <laughs> म्हणजे किल्ल्यावरचा हा शेवटचा तसा पॉइंट नाहीये, पण आता 1 वाजलेत आणि माझं टार्गेट होतं आज किल्ला पाहून खाली उतरून परत पुढे आपली राईड कंटिन्यू करायची आणि गोव्यापर्यंत पोहोचायचं, असा माझा आजचा प्लॅन होता. पण आता इथेच 1 वाजलाय, आता मला माहिती नाही, अंदाज नाही की खालीपर्यंत पोहोचायला अजून किती वेळ लागेल आणि त्यानंतर आता मला माहिती नाही की पुढे मी आजच्या दिवसात कुठपर्यंत पोहोचू शकेन. इथून सह्याद्रीची एकदम पसरलेली रांग आपल्याला दिसू शकते. बऱ्याचशा घाटवाटा पण आहेत इथे आणि तिकडे जर तुम्हाला दिसत असेल, एक सुळका दिसत असेल तर तो लिंगाणा आहे. ज्यावेळी महाराजांचं शासन होतं इथे त्यावेळी लिंगाण्यावर कैदी ठेवले जायचे, कारण एवढ्यासाठी की लिंगाणा असा आहे की तिथून धावून पळून कोणी जाऊ शकत नाही. जर तसा कोणी प्रयत्न केला तर तो पाय घसरून खाली पडेल. गड उतरायला सुरुवात केली आहे मी आणि टकमक टोकापासून एक शॉर्टकट घेतलाय जो थेट मला महादरवाजाजवळ घेऊन जाईल. म्हणजे मला परत बाजारपेठ, आपला होळीचा माळ हे सगळं फिरून जायची गरज नाहीये, मी शॉर्टकटमध्ये पोहोचून जाईन. हा आपला मागे राहिला टकमक टोक, म्हणजे इथून खाली उतरलं ना तर ही वाट पुढे जाते, सरळ महादरवाजाजवळ जाऊन पोहोचते. आता सागरच्या इथून निघायची वेळ झाली आहे, जवळपास मला वाटतं 3:30 वाजलेत. आजचा मुक्काम ठरवलं होतं की गोव्यात पोहोचायचं आहे, पण आता इथून निघता निघता आता 3:30 वाजता आहेत, तर माहिती नाही की आता आजचा मुक्काम नेमका मला कुठे करायचा आहे. पण प्रयत्न करेन मी जास्त पुढे पोहोचेन जिथपर्यंत पोहोचू शकेन. तर आता सागरला गुड बाय बोलतोय मी. वरती आता आपल्याला इथून हा वाघ दरवाजा दिसतोच, वाघ दरवाजावर आपण गेलो होतो आणि सागरचा उल्लेख तिथे झाला होता. त्यामुळे आपण माझ्या या भटकंतीमध्ये आपण अशा लोकांना भेटणार आहोत त्यांच्याकडे अचिव्हमेंट म्हणा किंवा खास लोक आहेत. म्हणजे जे आता सागर तसा कोल्हापूरचा आहे, पण आता तो रायगडच्या इथे आहे, त्यामुळे आता मी म्हणेन की तो आता कोकणी झालेला आहे, कोकणी माणूस झालाय म्हणून कोकणी माणसांची आपल्याला मुलाखती घ्यायची आहेत. आता मुलाखत अशी नाही, एक गप्पाच म्हणू आपण, सागरशी गप्पा मारतोय आपण. आणि सागरला म्हणजे सागरकडे ना तो ऍडव्हेंचर स्पोर्ट्स मध्ये ना त्याने मला वाटतं त्याची सुरुवात कधीपासून केली होती तू सुरुवात?
साधारण तसं 2012 पासून सुरुवात झाली होती. त्याच्यामध्ये 2016 नंतर फुल टाइम आलो याच्यामध्ये ॲडव्हेंचर टुरिझम मध्ये. 2016 जेव्हा Wagh darwaja उतरलो तेव्हाच.
अच्छा, म्हणजे त्याच्यानंतर
हा तो एक क्षण असा होता की रायगडचा तो Wagh darwaja आम्ही उतरलो विदाऊट इक्विपमेंट आम्ही जेव्हा चढलो तो एक आयुष्याला कलाटणी देणारा क्षण होता माझ्यासाठी. आणि त्या क्षणानंतरच काही NGOच्या जबाबदारी आमच्याकडे आल्या. त्या NGOच्या माध्यमातून बरेच आम्ही गड संवर्धनाची कामं केली. मग त्याच्यानंतरच भटकंतीला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. आणि मग त्याच्यानंतर भटकंती करत असताना येणारे सगळे अनुभव होते, ते अनुभव पाठीशी घेत काही ठिकाणी अशी वेळ यायची की त्या ठिकाणी कातळ टप्पे पार करायला लागायचे. त्याच्यामध्ये वेळ त्यावेळी मग ॲडव्हेंचरच्या ऍक्टिव्हिटी ज्या होत्या किंवा त्या आम्हाला शिकावं लागलं. त्यामुळे ते एक कलाटणी देणारा पॉईंट होता माझ्यासाठी वाघ दरवाजाचा.
म्हणजे तू कसा होता तो अनुभव, कसं डोक्यात आलं की तुला हे करायचंय म्हणून?
रायगडला त्याच्या अगोदर काही वर्षापासून येत होतो आम्ही. वाढदिवसाच्या प्रत्येक वर्षी म्हणजे 1 जुलै आम्ही कायम रायगडला असायचो.
एखाद्या दिवशी असं आम्ही आलो होतो आणि त्यावेळी मनामध्ये असं झाला की विचार की राजाराम महाराज ज्या मार्गाने रायगडावर उतरले आणि प्रतापगड मार्गे जिंजीला गेले असा जो उल्लेख आहे इतिहासामध्ये, तर तो मार्ग आपण अनुभवायचा हा एक असा विचार आला होता आणि तो संकल्प बांधला होता की बाबा आता या राज्याभिषेक पासून पुढच्या राज्याभिषेकच्या अगोदर आपण तो दरवाजा उतरायचे. मग काय कामानिमित्त म्हणा किंवा वेळ नसल्यामुळे ते राहून जात होतं. राज्याभिषेक दुसरा राज्याभिषेक अगदी तोंडावरती आला होता 6 जून आणि त्याच्याच अगोदर अगदी 29 मेला आणखी एक माझा मित्र आहे गोट्या सुतारा म्हणून, तर त्याला सोबत घेऊन आम्ही इकडे आलो होतो. आम्ही दोघंच होतो त्यावेळी सुद्धा. त्यालाही काही याची कल्पना नव्हती की आपल्याला जाऊन करायचं काय नक्की. मग रात्री आम्ही तो जेव्हा चढलो वरती गडावरती आलो, गडावरून हेळूच्या माळावरून आम्ही या वाघदरावरती येऊन अगदी मुक्काम केला होता. अगदी पहाटे पहाटे वाघदरावरती आलो होतो. वाघदरावरती मुक्काम केला होता तरी पण त्याला मित्राला माहिती होतं आपल्याला करायचं काय नक्की. जेव्हा इकडून सूर्योदय झाला, सूर्योदयानंतर आपण मी उठल्या त्यांना सांगितलं की बाबा असं असं आपण या ठिकाणी आलोय रायगडच्या, आणि त्याला तो दरवाजा माहित नव्हता. पण त्याचा विश्वास इतका माझ्यावरती होता की खरंच त्याला मी कुठे जरी घेऊन गेलो तर तो अगदी विश्वासाने माझ्यासोबत येईल असा तो मित्र होता. तर त्यावेळी त्या मी सगळी कहाणी सांगितलं तर तोही तयार झाला आणि आम्ही तो आपल्या जो समोर दिसतो वाघ दरवाजा, तो दरवाजा आम्ही त्यावेळी विदाऊट इक्विपमेंट खाली उतरलो. खाली म्हणजे त्यावेळी आमच्याकडे कोणते इक्विपमेंट नव्हते. ॲडव्हेंचरच्या ॲक्टिव्हिटी ॲडव्हेंचर आम्ही सुद्धा त्यावेळी नवीन होतो त्यामध्ये, त्यामुळे जास्त काही आम्ही शिकलेलो नव्हतो. आता आम्ही विदाऊट इक्विपमेंट खाली उतरल्यानंतर अगदी आमच्याकडे मोजकेच पाण्याचे बॉटल किंवा लिंबू बिस्किट असे काही हे होतं, मोजके साधनं होते. अगदी मला वाटतं त्यावेळी आम्हाला भूक लागल्यानंतर आम्ही त्या जंगलामधील उंबरं सुद्धा खाली होती त्या वेळेमध्ये. आणि त्याच काळामध्ये एक रायगड आम्हाला एक प्रसाद दिला होता, तो असा की जो आपल्या बाजूला पोटला डोंगर आहे, त्या डोंगरावर ज्या रायगडावरती इंग्रजांनी मारा केला होता त्या तोफगोळ्यांच्या माळ्यामधील काही दोन तोफगोळे तुकडे आम्हाला सापडले होते. ते पाहून तर आम्हाला इतका आनंद झाला होता की बाबा रायगडावर एक ऐतिहासिक वास्तू आपल्याला सापडली. पण खरी हे तर अशी तेव्हा होती कसोटी आमची की आम्ही विदाऊट इक्विपमेंट खाली उतरलो आणि आता आपल्याला वजनी तोफगोळे तुकडे घेऊन वरती चढायचे. पण त्यावेळी महाराजांचा आशीर्वाद म्हणावा लागेल किंवा सह्याद्रीचा आम्हाला असणारा आजपर्यंतचा हे अनुभव, त्या अनुभवाच्या जीवावरती आम्ही तो कडा जो आहे तो पुन्हा आम्ही तो तुकडे घेऊन आम्ही तो वरती चढलो होतो. पाणी पूर्ण संपलं होतं. महादरवाजामध्ये आपल्या वाघ दरवाजामध्ये वरती जाऊन आम्ही अगदी तिथे माथा टेकवला आणि अगदी पळत पळत जाऊन होळीच्या माळावरती बसलो होतो. तर तिकडे आमच्या काही ओळखीच्या हे होत्या गडावरच्या ज्या गवळणी आहेत त्यांनी आमच्या जवळ येऊन त्यांनी आम्हाला ताक पाणी वगैरे दिलं होतं. त्याच्यानंतर तो आमचा एक दिवस गेला होता. आणि नशिबाने म्हणा किंवा योगायोगाने म्हणा, अगदी आता सुद्धा रायगडची जी इच्छा होती की एक स्वप्न पाहिलं त्या काळामध्ये की रायगडला स्वतःचं घर असावं, कारण की रायगडला इतके वर्ष झाले होतोय, स्वतःची राजधानी आपल्या राजधानीचा किल्ला आहे, तर राजधानीच्या ठिकाणी आपलं एक स्वतःचं घर असावं एक इच्छा होती त्यावेळी. आणि ही योगायोगाने म्हणा किंवा महाराजांच्या आशीर्वादाने म्हणा, ही वाघ दरवाजा समोरच आपण आपला आपला फार्म हाऊसचं काम चालू केलेलं आहे.
आता त्याचा अनुभव त्याने सांगितला आणि एवढा सहज सांगितला. ज्यावेळी मी त्या पॉइंटला उभा होतो, खाली पाहिलं आणि मी विचार केला की समजा मी आता सागर आहे आणि मला इथून उतरायचं आहे, तर म्हणजे काहीच म्हणजे असं शक्यताच भेटत नव्हती की कुठून उतरायचं आहे. खाली दिसत म्हणजे वाकून पाहायची पण हिंमत होत नव्हती. म्हणजे तू कसा बनवलास हा रूट प्लॅन? म्हणजे तुला कसा कळलं की इथून उतरायचंय की अजून कुठून बाजूने जागा असेल, कुठून उतरायचंय?
त्याच्या अगोदर एक 2-3 वर्ष आम्ही raigad प्रदक्षिणा करत होतो. मला आठवतं मी पहिली raigad प्रदक्षिणा युथ क्लब महाड जे आहे त्यांच्यासोबत पहिली raigad प्रदक्षिणा केली होती 2014 मध्ये आहे ती.
तर त्या प्रदेशाच्या वेळी आम्ही हा रूट पाहायचो, लांबूनच पाहायचो की वाघ दरवाजा वरती आहे, खाली कुठून उतरायचं. आपला आता सुद्धा समोर इथून सुद्धा दिसतं आपल्याला, समोर आपला दरवाजा दिसतोय, पण त्याच्या खाली जो कडा आहे तो कडा आपल्याला कुठून वाट असेल किंवा काचकळी कुठे असतील किंवा कुठून उतरू शकतो आम्ही, हे आम्ही त्यावेळी आम्ही पाहणी केली होती खालून. ज्या नंतर काही रायगडच्या भटकंतीमध्ये वरतून जाऊन पाहणी केली होती. आणि नंतर काही इथल्या लोकांच्या माहितीतून समजलं की पूर्वीचे काही लोक जे आहेत गडावर राहणार ते सुद्धा इथल्या त्याच मार्गाचा वापर करून वरती जायचा प्रयत्न करायचे किंवा ते अगदी काही लोक तिथून गेले. आमच्या या अगोदर पूर्वी त्यातून काही लोक गेले आहेत, पण त्या स्थानिक लोक गेले होते. त्यावेळी तो आम्ही त्याची पाहणी करूनच त्याचा पूर्णपणे तो क्लाइंब केला होता त्यावेळी.
तसंच हे समोर दिसत असेल ना तुम्हाला, आता बांधकाम चालू आहे. आणि हे लोकेशन असं आहे ना, तिकडे त्या बाजूला ना रोपवे आहे आणि बरीचशी गर्दी तुम्हाला तिथे दिसते. त्यामुळे थोडस जर पुढे तुम्ही 1.5 किलोमीटर पुढे आलात ना तर या भागात पोहोचता. आणि ही एकदम छोटीशी वाडी मागच्या बाजूला आहे आणि एकदम आजूबाजूला पूर्ण असं जंगल आहे, डोंगर आहे, दऱ्या आहेत. त्यामुळे जर तुम्ही मुक्कामाला समजा तुम्हाला विचार करत असाल की तुम्ही रायगडला आला, तुम्हाला मुक्काम करायचा आहे, तुम्हाला जेवणाची सोय हवी आहे, तर तुम्ही इथे येऊ शकता. पुढे फ्युचरमध्ये त्याचा प्लॅन पण आहे, तो मला काल बोलला. हा पुढे जर डोंगर दिसतो ना, इथे काही ऍडव्हेंचर ऍक्टिव्हिटीसाठी तो सेटअप लावणार आहे. त्यामुळे जर तुम्ही रायगडला आला तर तुम्ही ही सगळी मजा तुम्ही इथे घेऊ शकता. तर आता आपण ना इथून आता सागरला गुड बाय बोलतोय आणि पुढे निघू. तर तुम्ही नक्कीच ज्यावेळी रायगडला याल त्यावेळी नक्कीच सागरला भेट द्या. सागर, thank you.